डॉ. जयंत नारळीकर म्हणजे माणुसकीचा खळाळता झरा असलेला देवमाणूस अनंतात विलीन झाला. कोल्हापुरात 19 जुलै 1938चा त्यांचा जन्म. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचा अधिकार मान्य झाला होता. आपल्या रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी सुद्धा ते लोकप्रिय होते. अंतराळातील भस्मासूर, प्रेषित, आकाशाशी जडले नाते, वामन परत ना आला ही काही त्यांची पुस्तके. 1963मध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून PhD घेऊन ते भारतात परतले. टाटा मूलभूत संशोधन संस्था म्हणजेच TIFRमध्ये त्यांनी 1972 ते 1989 या काळात खगोलशास्त्र विभागाचे प्रमुखपद स्वीकारले. TIFRमध्ये त्यांनी थेरॉटिकल ॲस्ट्रोफिजिक्स ग्रुपचा विस्तार केला. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. 2021मध्ये नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यांना ज्ञानाचा वारसा त्यांच्या आई-वडिलांकडून मिळाला. त्यांचे वडील बनारस हिंदू विद्यापीठात शास्त्रज्ञ होते आणि आई संस्कृत विदुषी होत्या. भारताचं आजचं खगोलशास्त्राचे संशोधन आणि प्रगती ह्याचा डॉक्टर जयंत नारळीकर यांनी पाया रचला होता. ते आधुनिक खगोलशास्त्राचे उद्गाते होते. खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार व इतर अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेले होते. ते लोकांच्या दृष्टीने रुक्ष आणि किचकट असलेला विज्ञान हा विषय सोप्पा करून सर्वसामान्यांना समजावून सांगत, यात त्यांची हातोटी होती. डॉक्टर जयंत नारळीकर यांना संशोधन, लेखन याबरोबरच छायाचित्रणाचाही छंद होता. त्यांनी टिपलेल्या आणि मुद्रित केलेल्या 41 नोंदी नॅशनल फिल्म आर्काइव्हला दिल्या. त्यांच्या जाण्याने हे पर्व संपले आहे. एका द्रष्ट्या विज्ञान प्रसारकाला आपण गमावले आहे. डॉक्टर जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.